आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
ए आला आत गया. एक नाम पूछो तो पांच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे पास.
हाँ?
Twenty nine.
गाव आणि खानापुरात उद्याही शाळांना सुट्टी. बेळगाव शहर आणि परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे उद्या दिनांक सव्वीस रोजी सर्व शाळांना तसेच पदवीपूर्व कॉलेजना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतची सूचना प्रसिद्धीस दिली आहे. बेळगाव शहर, ग्रामीण विभाग, खानापूर तालुका आणि कित्तूर तालुक्यासाठी हा आदेश लागू असल्याचे म्हटले आहे. शहर आणि परिसरात मागील दोन दिवसांपासून पावसाने मोठे थैमान घातले आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे, ज्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. यंदा मान्सूनपूर्व पावसाने महिन्याभरापूर्वी जोरदार हजेरी लावली होती, त्यामुळे काही भागात शेतीची कामे लवकरच सुरू झाली होती. मात्र आता गेल्या दोन दिवसांपासून नियमित मान्सूनला सुरुवात झाल्याने विविध भागातील शेतकरी अडचणीत आले आहेत. काही ठिकाणी अजूनही पेरणीची कामे खोळंबली असून शेतकरी सध्या रोपांच्या लागवडीला प्राधान्य देत आहेत. भारतासोबत चर्चेसाठी पाकिस्तानची शरणागती. पाकिस्तानने भारतासोबत चर्चेसाठी प्रस्ताव पाठविला आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भारतासोबत चर्चा करण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि पाकिस्तानी लष्करानेही भारतासोबत चर्चा करण्यासाठी संपर्क साधल्याचे वृत्त आहे. तथापि भारताने अद्याप या प्रस्तावावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत भारतासोबत शांततापूर्ण संबंध प्रस्थापित करण्याची इच्छा असल्याचे म्हटले आहे. त्यांनी म्हटले आहे की दोन्ही देशांमधील मतभेद चर्चेच्या माध्यमातून सोडवले जाऊ शकतात. भारताने या प्रस्तावावर अधिकृत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही, पण माध्यमांमध्ये आलेल्या वृत्तानुसार भारताने पाकिस्तानला दहशतवादमुक्त वातावरण निर्माण करण्याचा सल्ला दिला आहे. सिद्धरामय्यांनी घेतली राष्ट्रपतींची भेट. कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी मंगळवारी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. या दरम्यान त्यांनी राज्य विधिमंडळाने मंजूर केलेल्या सात महत्त्वाच्या विधेयकांना मंजुरी देण्याची विनंती केली. राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी पाठवलेल्या या विधेयकांमध्ये शिक्षण, खाण कर आकारणी, सार्वजनिक खरेदीमध्ये पारदर्शकता आणि प्रशासकीय सुधारणांशी संबंधित महत्त्वाच्या तरतुदींचा समावेश आहे. यातील सर्वात प्रमुख विधेयक म्हणजे मुलांसाठी मोफत शिक्षण आणि सक्तीचे शिक्षण यांचा अधिकार या विधेयक दोन हजार पंचवीसचा, ज्याचा उद्देश राज्यातील विद्यमान आर टी ई चौकटीत सुधारणा करणे हा आहे, हे महत्त्वाचे विधेयक ठरणार आहे. कणकुंबीजवळ अस्वलाच्या हल्ल्यात वृद्ध गंभीर जखमी. कणकुंबीजवळ अस्वलाने केलेल्या हल्ल्यात एक वृद्ध गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दशरथ वरंडेकर वय साठ असे या जखमी झालेल्या वृद्धाचे नाव आहे. नेहमीप्रमाणे सकाळच्या वेळी जनावरे चारण्यासाठी घेऊन गेलेल्या दशरथ यांच्यावर अस्वलाने हल्ला चढविला. त्यावेळी झालेल्या झटापटीत अस्वलाने दशरथ यांचा चेहरा पूर्णपणे फाडून काढला आहे. त्यांना उपचारासाठी येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी खानापूरचे पोलीस आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. मागील काही दिवसांपासून खानापूर तालुक्यात अस्वलांचा संचार वाढला आहे. तसेच शेतकऱ्यांवर हल्ल्याचे प्रकारही घडले आहेत. त्यामुळे वन खात्याने यासाठी बंदोबस्तासाठी कृतिशील पावले उचलण्याची मागणी होत आहे. दिशा सालियान प्रकरणात आदित्य ठाकरेंवर पुन्हा गंभीर आरोप.
दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरे यांना अटक होऊ नये म्हणून हैदराबादवरून एक मांत्रिक आणला गेला होता, असा खळबळजनक आरोप रामदास कदम यांनी एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केला आहे. त्यामुळे राज्यभरात खळबळ उडाली आहे. या मांत्रिकाला दोन दिवस मातोश्रीवर ठेवण्यात आले, त्यानंतर पाच दिवस खोपोलीत त्यांच्या राहण्याच्या ठिकाणी ठेवण्यात आले आणि त्यानंतर तेथे बसून आदित्य यांना अटक होऊ नये म्हणून तांत्रिक विद्या केली, अशा पद्धतीचा आरोप रामदास कदम यांनी केला आहे. हे खरं आहे की खोटं असा सवाल करत या तांत्रिकाला शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांचा मुंबईतील एक खासदार घेऊन आला असा दावा करत ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे एकदा उद्धव ठाकरे यांना विचारून घ्या, अशा शब्दात ठाकरे यांच्यावर रामदास कदम यांनी आरोप केले आहेत. मी आणि त्यांचे फोटो देईन, मी त्यांचं नाव घेईन, मी पुराव्यासकट बोलतो असा दावाही रामदासभाई कदम यांनी केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. शुभांशु शुक्ला यांचे एक्झिओम चार मिशनसाठी यशस्वी उड्डाण. एक्झिओम चार मिशनचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले आहे. फाल्कन रॉकेटने यशस्वीरित्या अवकाशाच्या दिशेने उड्डाण केले आहे. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि इतर तीन प्रवाशांना घेऊन एक्झिओम चार मिशन आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या प्रवासासाठी रवाना झाले आहे. नियोजित वेळेनुसार दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी ही मोहीम सुरू करण्यात आली. यापूर्वी स्पेसएक्सने बुधवारी होणाऱ्या संभाव्य उड्डाणासाठी हवामान नव्वद टक्के अनुकूल असल्याचे जाहीर केले होते. भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन आणि अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे अंतराळात जाणारे दुसरे भारतीय असतील. यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अंतराळवीर राकेश शर्मा यांनी अंतराळात प्रवास केला होता. राकेश शर्मा अंतराळातून सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा असे म्हणाले होते. त्याच्या आठवणी पुन्हा एकदा जागृत झाल्या आहेत. एक्झिओम चार मिशनने प्रक्षेपणादरम्यान ताशी सुमारे तीस हजार किलोमीटर वेगाने अंतराळात उड्डाण केले आहे. एक जुलैपासून रेल्वे तिकिटाच्या दरात वाढ होणार. सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असलेल्या भारतीय रेल्वेने पुढील मंगळवारपासून म्हणजेच दिनांक एक जुलैपासून मुख्यतः वातानुकूलित म्हणजेच ए सी रेल्वे प्रवासासाठी तिकिटांचे दर वाढवण्याचा निर्णय अंमलबजावणीच्या टप्प्यावर आणला आहे. प्रति किलोमीटर अर्धा एक पैसा आणि दोन पैसे अशा प्रकारे ही दरवाढ लागू केली जाईल. हे वाढलेले दर मुख्यतः लांब पल्ल्याच्या आणि त्याचबरोबर वातानुकूलित गाड्यांसाठी असतील. मात्र स्थानिक गाड्यांच्या भाड्यात आणि मासिक मोसमी सीझनल पासधारकांसाठी प्रस्तावित भाडेवाढ लागू होणार नाही, असे रेल्वे सूत्रांनी स्पष्ट केले आहे. दोन हजार वीस नंतर प्रथमच झालेली ही तिकीट दरवाढ नाममात्र असल्याचे रेल्वेचे म्हणणे आहे.
रिक्षा चालकाला मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल. रिक्षा भाड्याचे पैसे मागितल्याने चार ते पाच जणांच्या टोळक्याने एका ऑटो रिक्षा चालकावर जबर हल्ला करून त्याला मारहाण केली. समर्थनगरमध्ये बुधवारी सकाळी ही घटना घडली. सदर रिक्षामध्ये बसलेल्या चार ते पाच जणांच्या टोळक्याने बस स्थानकापासून समर्थनगरपर्यंत सोडण्यास सांगितले होते. त्यानुसार रिक्षाचालक अल्ताफ हुसेन यांनी ठरलेल्या ठिकाणापर्यंत त्यांना सोडले. त्यानंतर त्यांच्याकडे रिक्षाचे भाडे मागितले. त्यावेळी या चार पाच जणांच्या टोळक्याने लाकडी काठीने त्यांच्यावर हल्ला केला आणि तेथून पळ काढला. जखमी चालक अल्ताफ यांना स्थानिकांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मार्केट पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कुसमळी पूल खुला करण्यासंदर्भात अधिकाऱ्यांकडून पाहणी. खानापूर तालुक्यातील कुसमळी गावाजवळील पुलाची आज बुधवारी स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी पाहणी केली. बेळगाव जांबोटी मार्गावर कुसमळी येथे नवा पूल बांधण्यात येत आहे. या पुलाचे बांधकाम सुरू असल्याने पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र पावसामुळे तो रस्ता वाहून गेला असल्यामुळे आता ऐन पावसाळ्यात हा पूल वाहतुकीसाठी बंद झाला आहे. या मार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. अद्याप काही काम बाकी असलेल्या सदर पुलाला आज बुधवारी स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच नव्या पुलाचे काम सुरू असल्याबाबत देखील आढावा घेतला. येत्या काही दिवसात तो पूल वाहतुकीसाठी उपलब्ध होण्याची शक्यता पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.